दिव्यात मंगळवारी भव्य पटेल्स आर मार्टचे शानदार उद्घाटन करण्यात आलं. आता दिवा शहरासह आजूबाजूच्या ग्राहकांना एकाच छताखाली सर्व अत्यावश्यक व गरजेच्या गोष्टी उपलब्ध होणार आहेत. दिवा खार्डी गाव, शिळफाटा रोड, दिवा पूर्व येथील सुदामा रेजन्सी गृहसंकुलासमोर पटेल्स आर मार्टचे 39वे दालन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत सुरू झालं. दिवेकरांना पटेल्स आर मार्टच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर अनेक ऑफर देखील ठेवण्यात आल्या आहेत. आता कांदा फक्त 5 रुपये प्रति किलो रुपये 1499च्या खरेदीवर मिळणार आहे. कपडे, grocery, food, non food, steel, plastics अशा गृहोपयोगी वस्तू आदी स्वस्त किमतीत, तर गणपती उत्सवासाठी लागणाऱ्या डेकोरेशन, पूजा साहित्य, प्रसाद हे सर्व साहित्य खूप कमी दरात, तर 1000पेक्षा जास्त वस्तू एकावर एक फ्री अशी ऑफर देण्यात आली आहे. सोबत फ्री होम डिलिव्हरी. आता दिवेकरांना किराणासाठी दिव्याबाहेर जायची आवश्यकता नाही आहे. आपल्या दिवेकरांसाठी पटेल्स आर मार्ट उत्तम पर्याय आहे, असं ग्राहकांकडून बोललं जात आहे.
आज दिव्यामध्ये पटेल आर मार्ट चालू होत आहे. त्या निमित्ताने कस्टमरसाठी किंवा आमच्या ग्राहकांसाठी 1499 रुपयाच्या खरेदीवरती 2 किलो कांदा 5 रुपये प्रति किलो दराने देण्यात येत आहे. याशिवाय बऱ्याचशा ऑफर अशा आहेत की बाय वन गेट वनमध्ये जवळजवळ 500 ऑफर आहेत की ज्या ज्या प्रॉडक्टवरती बाय वन गेट वन चालू आहे. त्याचप्रमाणे आपण कस्टमरला होम डिलिव्हरीसुद्धा आपण देतो आणि तीसुद्धा आपण फ्रीमध्ये देत आहे. याचबरोबर आपलं ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे की ज्याच्या थ्रू आपण आपली ऑर्डर नोंदवू शकता आणि तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. त्याच्यामध्ये सुद्धा 2 ते 3 तासामध्ये डिलिव्हरी तुम्हाला मिळेल त्याच्यामध्ये. याशिवाय बऱ्याचशा ऑफर्स आहेत ज्या स्टोअर्समध्ये आहेत, तरी त्याचा लाभ घ्यावा. आणि हे जे दुकान आहे, हे जे पटेल आर मार्ट आहे, हे दिवा शिळफाटा रोडवरती खर्डी गावाच्या सुदामा कॉम्प्लेक्सच्या शेजारी आहे. तरी याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा.
च्या सेवेसाठी पटेल आर मार्ट सुरू झालेलं आहे. सुदामा रेसिडेन्सीजवळ, दिवा शिळफाटा रोड जे आहे, खर्डी गाव येथे 5000 स्क्वेअर फीटचं भव्य शोरूम आहे, जिथे तुम्हाला कपडे, plastic, steel, grocery, food, non food अगदी स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीचे मिळणार आहेत, ज्याचा लाभ दिवेकरांनी घ्यायचा आहे. सोबत एक महत्त्वाची ऑफर आम्ही देत आहोत. आम्ही 1499च्या शॉपिंगवरती ग्राहकांना 5 रुपये प्रति किलोनी कांदा देत आहोत. ही खूप मोठी ऑफर आहे. दिवेकरांनी त्याचा लाभ घ्यावा.
हे असं दुकान आहे इथे आणि आम्हाला खरेदीसाठी खरंच इथे जवळपास मोठं असं डीमार्टसारखं एक पटेल्स मॉल झालेला आहे. त्यामुळे आम्हाला खूपच असं बरं वाटतंय. जवळ झाल्यामुळे सगळ्यांच्या ज्या प्रॉब्लेम होते की लांब जाऊन खरेदी करायची, पण जवळ झाल्यामुळे आम्हाला खूपच आता बरं वाटतंय की आमच्या शेजारीच आलेला आहे मॉल आणि खूप स्वस्त पण आहे. काही गोष्टी स्वस्त आहे डीमार्टपेक्षाही. तर प्रत्येकाने यावं इथे आणि त्याचा लाभ उठवावा.